टेक्निकली बाबी आणि याबद्दल सांगा.
बघा, फेब्रुवारीमध्ये, मागच्या वर्षी फेब्रुवारीमध्ये इलेक्शन कमिशननी निर्णय दिला आणि त्याच्यात त्यांनी सांगितलं की लेजिस्लेटिव्ह मेजॉरिटी म्हणजे आमदार खासदारांच्या बळावर आम्ही हे तिसरी टेस्ट, पहिल्या दोन टेस्टमध्ये आम्ही क्लिअर नाही आहे, तुम्ही तुमची घटना दिली नव्हती, त्यामुळे आम्हाला स्पष्ट सांगता येत नाही, पण आमदार आणि खासदार एकनाथ शिंदेकडे जास्त आहेत, त्यामुळं आम्ही हे पक्ष आणि चिन्ह त्यांना देत आहोत. त्याच्याविरुद्ध उद्धव ठाकरे हे सुप्रीम कोर्टात आले. सुप्रीम कोर्टाने त्यांना स्थगिती दिली नाही, पण त्यांना सांगितलं, इलेक्शन कमिशननी सांगितलं होतं की उद्धव बाळासाहेब ठाकरे हे नाव आणि मशाल हे चिन्ह तुम्ही पिंपरी चिंचवडचं इलेक्शन आणि कसब्यापर्यंतच वापरू शकता. सुप्रीम कोर्टाने सांगितलं, जोपर्यंत आम्ही पक्ष आणि चिन्हाचा मेन निर्णय घेत नाही की हे कोणाकडे जायला पाहिजे, तोपर्यंत तुम्हाला मुभा आहे उद्धव बाळासाहेब ठाकरे नाव आणि पक्षचिन्ह हे वापरायची. आता त्याला एक वर्ष झालेलं आहे, त्याच्यात सगळे प्लीडिंग्स कंप्लीट आहेत, म्हणजे रिप्लाय, रिजॉइंडर वगैरे. आता फक्त हे आर्ग्युमेंटसाठी मॅटर आहे. आता आर्ग्युमेंटसाठी हे मॅटर 1 मार्चला आहे. आता 1 मार्चला काय होईल ते आपल्याला त्याच वेळेस बघावं लागेल, पण आता फक्त आर्ग्युमेंटसाठीच उरलेलं आहे. तर एखाद्या वेळेस एक दोन तारखा पडू शकतील त्याच्यावर, पण त्याच्यात शेवटी आर्ग्युमेंट होणार, जजमेंट रिझर्व्ह होणार आणि त्याची जजमेंट येईल. उद्धव ठाकरेंनी अपील केलं आहे आणि त्यांची केस तशी स्ट्रॉंग आहे इलेक्शन कमिशनच्या ऑर्डर विरुद्ध.